नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण उडपी हॉटेलमध्ये अगदी मिळते तशीच्या तशी ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चटणी करण्यासाठी इथे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भरून खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तसेच या शेंगदाण्यांची सालही काढून घेतलेली आहे. साल काढल्यामुळे चटणीचा रंग अगदी पांढरा शुभ्र राहतो. आता यामध्ये एक वाटी भाजकी चण्याची डाळ घालून घेऊया. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये हिरव्या मिरच्या वापरू शकता. 1 चमचा साखर, चवीपुरते मीठ, 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे काप याची साल काढून घेतलेली आहेत. खोबऱ्याची ही साल काढल्यामुळे खोबरे एकदम मिक्सरमधून बारीक असे वाटले जाते. तसेच चटणीचा रंगही अगदी पांढरा शुभ्र राहतो. हे कापही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया व अजिबातही पाणी न वापरता हे सर्व पदार्थ मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे 2 ते 3 वेळा हे सर्व पदार्थ मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया व परत एकदा मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही ही चटणी अशीही खाऊ शकता, परंतु आपण याला तडका देणार आहोत, त्यामुळे ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही चटणी बरीचशी घट्टसर आहे म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून चटणी थोडीशी पातळ अशी तयार करून घेऊया. बऱ्याचशा उडपी हॉटेलमध्ये बिना तडक्याची चटणी सर्व केली जाते, परंतु चटणीला तडका दिल्यामुळे चटणीची चव अजून जास्त वाढते. याला तडका देण्यासाठी इथे एका तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, कुठल्याही फोडणीमध्ये जिऱ्याच्या आधी मोहरी वापरायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून हा तडका या चटणीवरती ओतून घेऊया. तरी ते कमीत कमी ओल्या खोबऱ्यामध्ये अप्रतिम चवीची अजिबातही पाणी न सुटणारी एकसंध अशी ही चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.